नमस्कार मी साक्षी वाघमारे आपले स्वागत आहे पाहूया आजच्या घडामोडी भारत पाकिस्तान युद्धाचा अमरावती बॉम्ब ब्लास्ट करण्याची एका कंपनी मधल्या कर्मचाऱ्याला धमकी सकाळी दहा वाजताच्या सुमारास प्रशांत ठाकूर हे व्यक्ती एम आय डी सी मधील कंपनीमध्ये कर्मचारी आहेत याच व्यक्तीच्या मोबाईल फोनवर व्हॉट्सअपद्वारे कॉल करून दिल्लीसह चार ठिकाणी बॉम्ब ब्लास्ट करण्याची धमकी देण्यात आली मजुराने भीतीपोटी नांदगाव पोलीस स्टेशनला ला कडवली असतात आता पोलीस प्रशासन सज्ज झाले आहे सध्या या प्रकरणी तक्रार दाखल करण्यात आली असून तपास सुरू असल्याची माहिती नांदगाव पेठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश अंबोरे यांनी दिली आज सकाळी दहा वाजताच्या दरम्यान एम आय डी सीमध्ये व्हेरीटो कंपनी आहे गार्मेंटची त्यामध्ये काम करणारा वर्कर आहे प्रशांत पंचानन ठाकूर याला दहा वाजताच्या सुमारास त्याच्या मोबाईलवर कॉल आला व्हॉट्सअप कॉल होता नाईन टूने सुरुवात की मैं पाकिस्तान आर्मी से बोल रहा हूं। और दिल्ली आणि तीन चार ठिकाणी हम बॉम्ब से उडा उन उनपे बमबारी करेंगे ऐसे उसे जानकारी मिलने पे वो एकदम घबरा गया गा औरने कंट्रोलको जाणकारी दिली त्याने नंतर आम्हाला कंट्रोलला माहिती दिली एकशे बाराला एकशे बारावर जसे आम्हाला माहिती मिळाली तसंच आम्ही सी आर मोबाईल बीट मार्शल आणि डीओ रवाना केले त्या ठिकाणी कॉलरकडे त्याला आम्ही पोल्युशनला घेऊन आलो आणि पोल्युशनला आम्ही इन्क्वायरी केली जो ज्या नंबरवरून व्हॉट्सअप कॉल आला होता तो नंबर आम्ही सायबर ब्रँचला प्रोव्हाइड केलेला आहे पुढत्या नंबरबद्दल इथे माहि माहिती घेण्यात येत आहे आणि यामध्ये माननीय या झोन टू सर झोन वन सर सागर पाटील सर ए सी बी सर कुणकर सर यांनी स्वतः इन्क्वायरी केलेली आहे आणि सी आय डी ए टी सी आय बी क्राईम ब्रँच हे पण यामध्ये तपास करत आहे माननीय पोलीस आयुक्त सरांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही सर्व कारवाई तपास करत आहोत या प्रशांत ठाकूरला जो कॉल आला यामध्ये दिल्ली आणि इतर शहरं असं मेन्शन केलेलं आहे अमरावती शहराचं नाव मेन्शन केलं नाही नार नाही सध्या त्याबद्दल काही सांगता येणार नाही आणि याचाच नंबरवर का कॉल आला याबद्दल आपण माहिती घेत आहोत तर हे आम्ही सर्व वरिष्ठ संस्था आणि वरिष्ठ अधिकारी यांना याबाबत इन्फॉर्म केलेलं आहे नागरिकांनी कोणतेही अॅनॉनॉमस कॉल जे येतात तर असे कॉलला त्यांनी पॅनिक न होता संयमाने रिस्पॉन्स करायला पाहिजे कोणताही कॉल अशा पद्धतीचा कॉल आल्यास त्यांनी पोलीस कंट्रोल रूमला याबद्दलची माहिती द्यावी म्हणजे पोलीस तात्काळ त्यावर अंमलबजावणी करतील